माझ्या हातात काय नाही, असंच माझ्या हातात काय नाही. अरे कधीतरी. आणि म्हणून एवढ्या वर्ष मगाशी रामदासभाई म्हणाले 30 वर्ष तुमच्याकडे मुंबई महापालिका एवढे ओरडू ओरबाडून घेतलं, ते गेलं कुठं? कुठे गेली एवढी माया? लंडनला कुठे गेली? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna जी सुरू केली त्या बाबतीमध्ये खूप उलट सुलट अफवा पसरवतात विरोधक, परंतु मी सांगतो मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna कधीही बंद होणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. 5 कोटी लोकांच्या घरात जाऊन शासन आपल्या दारीचा लाभ दिला आपण. आणि म्हणून एवढं सगळं 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये काम केलं.